दर्यापूर येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ईव्हीएम विरुद्धार्थ जन आंदोलन स्वाक्षरी मोहीम. संपूर्ण भारतभर निवडणुका पार पाडल्या असून निवडणुका निकाल ह्या कुठेतरी मशीनद्वारे एकतर्फी झाल्याच्या बातम्या आता सोशल मीडियावर पाहायला मिळत आहे. ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा झाल्याचा आरोप करत अनेक संघटना व पक्ष यांनी ईव्हीएम विरुद्धार्थी आंदोलने छेडले आहेत. मात्र ईव्हीएम विरुद्धार्थी असलेले आंदोलन मोठे प्रसार माध्यम हे कुठेतरी विकल्या गेल्याचे चित्र देखील दिसत असल्याचे आरोप होत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर दर्यापूर शहरात काल दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ईव्हीएम विरुद्धार्थी जन आंदोलन स्वाक्षरी मोहीम पार पडली आहे. त्यामध्ये अनेक नागरिकांनी आपली स्वाक्षरी करून ईव्हीएम विरुद्ध अर्थ आपले मत मांडलेले आहे. मात्र निवडणूक आयोग, भारत सरकार या ईव्हीएम विरुद्धार्थी जन आंदोलनाला समजून घेईल का, हे पाहणे गरजेचे ठरते. वऱ्हाड माझा न्यूजकरिता रवी नवलकर, दर्यापूर.